गरोदरपणात काय खायचं, काय नाही खायचं ह्याबद्दलच्या समस्या. गरोदरपणात डेलीच्या आहारात आपल्याला 73 ते 75 ग्रॅम प्रथिने ची आवश्यकता आहे. कारण त्याची आवश्यकता का आहे? कारण बाळाची गर्भाशयात होणारी वाढ, गर्भाशयाची वाढ आणि प्लासेंटाचा विस्तार म्हणजे शरीरातील रक्ताची वाढ आणि शरीरात स्तनपानासाठी तयार होणारा साठा यासाठी प्रथिनेंची गरज ही डेलीच्या आहारामध्ये रोजच्या जेवणात म्हणजे रोजच्या सामान्य माणसापेक्षा गरोदर महिलांमध्ये आहाराची आवश्यकता जास्त आहे. सकस आहार म्हणजे बॅलन्स डाएट जर आपण घेतला तर काय होतं की रक्ताचं प्रमाण पण वाढतं आणि रक्ताची गरज खूप असते. गरोदरपणात आपण आहार हा व्यवस्थित नाही घेतला तर बाळाची वाढ होत नाही आणि बाळ हे कुपोषित जन्माला येतं. त्यामुळे बाळाच्या आईचं आणि बाळाचं आरोग्य धोक्यात असतं. हेच आरोग्य धोक्यात जाण्यापासून रोखण्यासाठी आपल्याला चांगल्या प्रमाणात आहार घेणे गरजेचं आहे. त्याच्याचमध्ये आयर्न, प्रोटीन, प्रथिने, आणखीन फायबर, कार्बोहायड्रेट ह्या सगळ्या गोष्टींचा योग्य तो वापर आला पाहिजे. मातेच्या गर्भाशयामध्ये बाळाची वाढ होण्यासाठी त्याला लागणारे जे घटक असतात, कर्बोदके, प्रथिने आणि फॅट्स, कार्बोहायड्रेट्स ह्या गोष्टींची गरज ते मातेच्या आहारातून पूर्ण होते. त्यासाठी मातेनं भरपूर असा आहार खूप साऱ्या प्रमाणात घेतला पाहिजे आणि भरपूर साऱ्या प्रमाणात पाणीसुद्धा पिलं पाहिजे. याच्यामुळे काय होतं, जे प्रथिने आणि सगळ्या आहारातले जे न्यूट्रिशन असतात ते प्लासेंटा थ्रू बाळाला दिले जातात. तर प्लासेंटाचं कार्य करतं, त्याच्यामुळे प्लासेंटाचासुद्धा विस्तार होतो आणि त्यामुळे गर्भाशयाची पिशवीची सुद्धा वाढ होते. ह्या सगळ्या गोष्टींसाठी मातेला आहार देणे खूप चांगला आहार देणे खूप गरजेचे आहे. गर्भधारणेपूर्वी व गर्भधारणेनंतरनं फॉलिक ॲसिडचं प्रमाण हे शरीरासाठी खूप चांगल्या प्रमाणात असणं आवश्यक आहे. त्यासाठी जे डॉक्टर ॲडवाईज करतात, फॉलिक ॲसिडच्या ज्या गोळ्या असतात, ज्या दिल्या जातात, त्या त्यांनी घेणे खूप सारं गरजेचं आहे. फॉलिक ॲसिड आणि आयर्न हे मातेच्या शरीरातील लोहाचे प्रमाण प्रमाणात ठेवते, कारण याची गरज ही पहिल्या तिमाहीत आणि दुसऱ्या तिमाहीत खूप सारी असते. त्यानंतर त्याचबरोबर कॅल्शियमचीसुद्धा गरज ही मातेला खूप असते, कारण मातेच्या रक्तातील कॅल्शियम आणि आयर्न आणि फॉलिक ॲसिड ह्या सगळ्या गोष्टी बाळाला रक्ताद्वारे दिल्या जातात, आईकडून बाळाला दिल्या जातात. त्यासाठी आईला या सेवनाची खूप जास्त गरज आहे. त्यामुळे आपले काही गैरसमज असतात, जे गरोदरपणात हे खाऊ नका, ते खाऊ नका, तर ते गैरसमजापासून आपण दूर राहून सगळ्या वस्तू, सगळ्या गोष्टी, सगळे पदार्थ, फळे, पालेभाज्या, गूळ, शेंगदाणे ह्या सगळ्यांचा वापर केला पाहिजे. तसेच मोड आलेले कडधान्ये, काळे मनुके, काळी खजूर यांचासुद्धा आहारात चांगल्या प्रकारे त्याचं प्रमाण असावं आणि ते घेतले जावे.
कारण याच्यामुळे काय होतं की रक्तातील जे काही घटक आहेत, प्रथिने, विटॅमिन्स, आयर्न याची जी पातळी असते ती मेंटेन राहते. एखाद्या महिलेचे वजन हे गर्भधारणेपूर्वी खूप सारं कमी असेल आणि ॲनिमियाच्या स्थितीला असेल तर तिची डिलिव्हरी किंवा तिची प्रेग्नन्सी गुंतागुंतीची असू शकते, म्हणजे ती हाय रिस्क मदर होऊ शकते. त्याच्यामुळे हाच अनिमिया टाळण्यासाठी आपण ह्या सगळ्या गोष्टींचा वापर जेवणात, आहारात केला पाहिजे. काय काय खाल्लं पाहिजे आहारामध्ये? प्रोटीन म्हणजे प्रथिने कशामधून मिळतात? मांस म्हणजे जे मांसाहार करतात त्यांच्यासाठी अंडी, मटण, चिकन यातून ते भेटतात. त्यानंतर मासे आणि जे सपोज आता नाहीत मांसाहार नाहीत करत तर ते पूर्णपणे शाकाहारी आहेत त्यांच्यासाठी कॅल्शियम म्हणजे कॅल्शियमचं प्रमाण आणि प्रोटीनचं प्रमाण हे दुधातून जास्त प्रमाणात भेटतं. दूध आलं, हिरव्या पालेभाज्या आलं, मोड आलेली कडधान्य आले, यातून ते मिळत जातं. त्यानंतर लोहाचं प्रमाण हिरव्या पालेभाज्यामध्ये जास्त प्रमाणात पालकमध्ये आहे. पालकची भाजी ही आठवड्यातून दोनदा तरी आहारात आलीच पाहिजे. त्यानंतर ना ड्रायफ्रूट्समध्ये काजू, बदाम आणखी काळी खजूर, काळी मनुके यांचंही प्रमाणात सेवन असावं. जास्त अतिरिक्त पण त्याचा वापर जेवणामध्ये, आहारामध्ये केला नाही पाहिजे आणि कमी प्रमाणात नाही, त्याचा वापर हा व्यवस्थित प्रकारे केला पाहिजे. तर आपल्याला विटॅमिन्स आणखीन काही मिनरल्स जे मिळतात फळातून, हिरव्या पालेभाज्या, त्यानंतरनं फळे, फळांमध्ये पण सगळ्या फळांचा समावेश हा सीझननुसार आपण आहारात केला पाहिजे. कारण आपण म्हणतो हे फळ खाऊ नका, ते फळाने हे होतं, ते होतं, असं नाही. जर जास्त करून संत्र्यामध्ये काय असतं, विटॅमिन सी असतं. विटॅमिन सी काय करतं, आपल्या रक्तातील जे लोहाचं प्रमाण असतं ते मेंटेन ठेवतं. म्हणजे HB जे आपण म्हणतो की HB कमी झालं, HB जास्त झालं, तर ते HB रक्तातील जे आहे हिमोग्लोबिनचं प्रमाण ते शोषून घेण्याचे घटक रक्तातून आणि रक्तात ते साठवून ठेवण्याचं काम हे विटॅमिन सी करतं. अशा प्रकारे गर्भधारणेमध्ये आणि डिलिव्हरीनंतरनं ज्या समस्याला सामोरं जायचं आहे त्या समस्याला सामोरे न जाण्यासाठी आपण आपला आहार हा योग्य प्रमाणात आणि योग्य प्रकारे केला पाहिजे आणि त्याचं नियंत्रण व्यवस्थित ठेवलं पाहिजे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.